नमस्कार, नमस्कार सर. माझं नाव अविनाश रामराव जोगदंड. मी परभणीवरून बिलॉंग करतोय सर. दुसरी गोष्ट, मला 4.5 ते 10 हजारामध्ये इन्कम झालंय सर इथं. आणि रियाज अमृत ज्यूसच्या बॉटल 25 ते 30 मी इथे पेशंटला दिले सर. दुसरी गोष्ट, माझा अनुभव हाच आहे की मला आमचे डॉक्टर सर, ज्यांना आम्ही गुरु मानतो, त्यांनी मला ह्या बिझनेसमध्ये 3 महिन्याखाली आणलं होतं की अविनाश सर, तुम्हाला शुगर आहे, बरोबर? मी म्हणलं, शुगर आहे सर, पण काय करायचं इथं? म्हणे, नाही, तुम्ही अमृत ज्यूस याच्याबरोबर डाबूजी घ्या, डाबूजी विशेष आहे म्हणे. डाबूज घेतलं सर, माझं 350 शुगर होतं सर. 350 शुगर असताना मी डाबूजी चालू केलं, तर 1 ते 1.5 महिन्यात सर मला ऑपरेशन सांगितलं होतं सर. त्याचं ऑपरेशन होत नव्हतं. कशामुळं? की ते 350 शुगर असल्यामुळं. पण आज माझं 350 नसून 153 शुगर आहे सर. त्याच्यामुळे माझं उजव्या डोळ्याचं ऑपरेशन झालं सर. दुसरी गोष्ट, आमच्या मिसेसला डॉक्टर साहेबांनी सांगितलं होतं की तुमचं कॅल्शियम कमी झालंय गुडघ्यातलं, याच्यातलं, तुम्हाला खर्च येईल. बजाजमध्ये गेलो होतो सर, हे आपल्या कमलभाई बजाज, तिथं पण ट्रीटमेंट घेतलं सर, काही फरक पडला नाही. पण त्यांना मी अमृत ज्यूस चालू केलं सर. त्या अमृत ज्यूसमुळे आज त्यांच्या कॅल्शियम, त्याला चालायला सुद्धा काही त्रास होत नाही. Thank you sir, thank you.